नमस्कार, वैशाली व्लॉगमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. खरं तर व्लॉग टाकायला खूप उशीर झाला आहे आणि आता हा व्हिडिओ करून पण 8 दिवस होऊन गेलेत. मला एडिट करायला वेळ नाही भेटला आणि त्यातली त्यात ना माझ्या मोबाईलला थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे मोबाईलला ना व्हिडिओ करत करतच अचानक बंद होतो, त्यामुळे मी व्हिडिओ जास्त करू शकले नाही. तर इथे मी आलू चीज पराठा बनवते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली किंवा माझा व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, रेसिपीला लाईक करा. तर हे बटाटे ना मी बाकी कामं आवरत आवरत हे बटाटे उकडून घेतलेत. तर मला इथे बटाटे थोडे कच्चे वाटतात, तर मी अजून याला एक शिट्टी देते, तोपर्यंत बाकी तयारी करू. तर इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेत. आलं, लसूण, 4-5 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे याला मी वाटून घेतले. वाटणामध्ये कोथिंबीर थोडी घालायची. कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल घातले, अर्धा चमचा मोहरी घातली आणि आता कांदा घालू. कांदा आपल्याला थोडा ब्राऊन कलरचा होईल एवढा फ्राय करून घ्यायचा आहे. यामधला मी कांदा थोडासा बाजूला काढलाय. बटाटे उकडलेत, आता एका ताटामध्ये काढून घेते. साल काढून झाल्यानंतर याला मी किसून घेते. बटाटे किसून झालेत आणि त्यानंतर कांदा पण लाल झाला, यामध्ये मी ते वाटण घातलंय आणि त्यालाही थोडंसं फ्राय होऊ दिलं. आणि आता आपण जे कढईमध्ये कांदा ते गरम करून घेतलाय तर तो या बटाट्यावरती घालायचा. हळद घालायची अर्धा चमचा. वरतून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, मीठ घालायचं आणि आता आपल्याला याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे पराठे बनवण्यासाठी पीठ मळून घेते. 1 वाटी गव्हाचं पीठ चाळून घेते, त्यामध्येच 1 वाटी मैदा घालते.
तर गव्हाच्या पिठामध्ये अर्धा वाटी मैदा घालू. मैदा का घालायचा तर मैद्यामुळे पराठे आपले फुटत नाहीत, यासाठी आपण मैद्याचा वापर केला आहे. तर यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घातले, 2 ते 3 चमचे तेल किंवा तूप घालायचं. तेल किंवा तूप घातल्यामुळे तोंडात टाकताच विरघळतात, एवढे छान पराठे होतात. नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करा. थोडंसं भिजत ठेवायचं 5 ते 10 मिनिट. ह्या भाजीमध्ये अर्धा चमचा ओवा घालायचा, ओव्यामुळे खूप टेस्टी होतात. मीठ घालायचं, मिक्स करून घेते. इथे आपल्याला अगोदरच गोळे करून घ्यायचेत, तर इथे मी गोळे करून घेते. इथे एका प्लेटमध्ये चीज आणि बटर घेतलंय. मी बटर लावून भाजणार आहे, तुम्ही तूप लावून भाजले किंवा तेल लावून भाजले तरीही चालेल. तर दुसऱ्या गॅसवरती ना मी कारल्याची भाजी करून घेते. त्यासाठी मी 4 कारले घेतले होते, बारीक चकत्या केल्या, त्याचं बी काढायचं नाही, बरेच जण बी काढतात. आणि त्याला हळद आणि मीठ लावून तसंच 10 मिनटं ठेवायचं आणि त्यानंतर त्याचं पाणी आपण काढून घेणार आहोत. तेल घालायचं कढईमध्ये आणि परतून घ्यायचं. नंतर आपल्याला आलं लसूण घालून फोडणी द्यायची. तर इथे मी चिंचेचा कोळ करते. आपल्याला ना इथे पिठाचा छोटा गोळा घ्यायचा आहे आणि भाजीचा मोठा गोळा घ्यायचा आहे. त्याची वाटी करून घ्यायची. त्यानंतर आपण वाटीमध्ये अगोदर चीज घालू शकता, त्याच्यावरती भाजीचा गोळा ठेवू शकता आणि नंतर परत चीज घालायचं आणि असं जाडसर थोडंसं लाटून घ्यायचं आणि खमंग असं बटर किंवा तूप घालून मस्त असं भाजून घ्यायचं. तर बघू शकता मस्त पराठा झालाय. ओमला भूक लागली, त्याला मी खायला देते. तर आता ह्या पराठ्यामध्ये मी चीज घातलंय, तुम्हाला दाखवते पण दिसेल असं वाटत नाही. चीज आवडत नसेल तर स्किप केलं तरीही चालेल, पण ओमला आणि आकांक्षाला चीज खूप आवडतं, त्यामुळे मी पराठ्यामध्ये घालून पाहिलं तर खूप छान झालेत पराठे. साहेबांना डब्बा द्यायचा आहे, त्यासाठी मी इथे कारल्याची भाजी पहिले बनवून घेतली आणि आता दुसऱ्या गॅसवरती कडत ठेवते. आकांक्षाला स्कूलला जायला उशीर आहे, त्यामुळे मी आता 2 भाकरी करून घेते. भाकरी झाल्यानंतर पराठे बनवते.
मला मसाल्याच्या खूप ऑर्डर आल्या, तर मला मसाला बनवायचा आहे, म्हणून जे अगोदर सामान आणलं होतं तर ते कमी पडतं आहे, तर मला अजून आणायला जायचं आहे. तर बाकी राहिलेले पराठे मी करून घेते. खरं तर हे काम आवरल्यानंतर मला खारी बनवायची होती. घरच्या घरी बेकरीसारखी खारी कशी बनवायची याचा मी व्हिडिओ आपल्या मायलेकी चॅनलवरती अपलोड केला आहे. तुम्हाला जर बघायचं असेल तर मी लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, नक्की व्हिडिओ बघा. तर मी इथे खरं तर आज रेसिपीज बनवत होते, पण माझ्या फोनला तुम्हाला मी अगोदरच सांगितलं प्रॉब्लेम आला आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ होऊ शकला नाही. तर यापुढे व्हिडिओ झाला नाही. आता मी उन्हाला वाळत घातलेल्या मिरच्या दाखवते. तर ह्या आधी आणलेल्या आहेत, तर याला मी ऊन देऊन घेते. आज ना खूप कडक ऊन पडलंय म्हणून मी ह्या मिरच्या वाळत घातल्यात आणि सामान आणायला जाणार आहे. तर इथे सामान घेऊन आले, बघू शकता. मी तुम्हाला दाखवते काय काय सामान आणले. मला ना त्या दुकानात मुरमुरे छान वाटले म्हणून मग मी भडंग मुरमुरे घेऊन आले. बघू शकता मिरच्या आणि खडा मसाला घेऊन आले. आता संध्याकाळचे 5:30 वाजलेत आणि वरती ज्या मिरच्या वाळत घातल्या होत्या तर त्या मी घेऊन आले, त्या पण मी तुम्हाला दाखवते. आता एवढ्या ऑर्डर आल्यात की मला हा सगळा मसाला बनवायचा आहे. या कढईमध्ये खारी तळलेलं तेल आहे. तर पराठ्याची थोडीशी भाजी बाकी होती, तर त्याचे मी 4 पराठे आणि चपात्या करून घेतल्या. हे आहे संध्याकाळचं रुटीन. आणि कारल्याची भाजी पण थोडी बाकी आहे. माझा चहा झालाय आणि आता आकांक्षा आली, आकांक्षाला फोन लागतोय, त्यामुळे मी इथून पुढचा व्हिडिओ नाही करत. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा.